मी vedika Soulful cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेली आहे सोयाबीन ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी खास स्पेशल अशी soyabean kofta curry, paneer soyabean kofta curry एकदम छान झालेली आहे, मस्त अशी चविष्ट. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. एकदम सोपी रेसिपी आहे आणि करायलाही एकदम झटपट अशी आहे. पनीर सोयाबीन कोफ्ता बनवण्यासाठी मी ते सोयाबीन भिजत घातलेले. सोयाबीन कोणते पण तुम्ही घेऊ शकता, लहान मोठे तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ना ते घेऊ शकता. तर हे मी ना गरम पाण्यामध्ये एक वाटी एवढे भिजत घातलेले अर्धा तास आधी. तर यामधलं आता सगळं पाणी मी गाळून घेणार आहे, एका गाळणीमध्ये टाकणार आहे आणि मिक्सरमधून नंतर त्याची पेस्ट करून घेणार आहे. ते बघा छान असे फुल फुगलेले आहेत ते. त्यानंतर आपल्याला लागणार आहे, मी इथे पनीर घेतलेलं आहे, शंभर ग्राम एवढं पनीर आहे आणि एक बटाटा, मोठा बटाटा एक आहे ना उकडून घेतलेला, तो स्मॅश करून घेतलेला आहे मी. त्यानंतर इथे आपल्याला काही पिठं लागणार आहेत आणि मसाले लागणार आहेत. तर इथे मी घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे एवढं बेसन घेतलेलं आहे, पोहे खायचा चमचा असतो ना त्याने घेतलेला आहे. दीड चमचा एवढं कॉर्न कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. रेड चिली पावडर आहे, काश्मीरी रेड चिली पावडर, धना जिरा धना जिरा पावडर आहे एक चमचा, गरम मसाला आणि मीठ आहे चवीनुसार. आणि इथे आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. तर ग्रेव्हीसाठी मी इथे घेतलेलं आहे टॅमॅटो घेतलेले आहेत चार, छोटे टॅमॅटो चार घेतलेले आहेत. त्याच्यानंतर दोन छोटे कांदे घेतलेले आहेत, उभे चिरून घेतलेले आहेत, का लसूण घेतलेली आहेत आठ ते दहा पाकळ्या, आलं घेतलेलं आहे एक इंच आल्याचा तुकडा, काजू घेतलेला आहे इथे दहा ते बारा. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहेत या. आता आपण पहिली ग्रेव्ही बनवून घेऊया. ग्रेव्हीसाठी जे लागणार आहे ना आपल्याला ते बनवून घेऊया, कारण मग तोपर्यंत आपली ग्रेव्ही ही थंड होणार. थंड झाली की आपल्याला ते वाटून घ्यायचंय. त्यानंतर आपण कोफ्ता बनवायला घेऊया. त्याआधी मी सोयाबीन जे आहेत ना ते चाळणीमध्ये घालून ठेवणार आहे, जेणेकरून त्याचं पाणी पूर्णपणे निथळून जाईल. त्यानंतर मी मिक्सरमधून ते काढून घेणार आहे. मी नाही बघा, मी हे मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला बटाटा टाकायचा आहे, पनीर टाकायचं आहे.
सगळे हे मसाले टाकायचे आहेत, कॉर्नफ्लॉवर, बेसन, काश्मीरी रेड चिली पावडर आणि आता हे सगळं मिक्स करायचंय छान असं. आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. बेसन आणि कॉर्नफ्लॉवर जर तुम्हाला जास्त लागत असेल ना तर तुम्ही वापरू शकता. तुम्ही आता बटाटे कसे उकडलेले आहेत, सोयाबीन कसं तुम्ही हे केलेलं आहे त्याच्यावरती आहे. आपल्याला पाणी कमी जास्त बेसन लागू शकतं, कॉर्नफ्लॉवर लागू शकतं. म्हणून सोयाबीन उकडून झाल्यावरती चाळणीमध्ये ठेवायचे ते निथळायला. आता मी छोटे छोटेसे ना गोळे बनवून घेते. आता हे बरोबर आहे, दोन ते तीन चमचे मी घातलेले बेसन आणि सोयाबीन. तर मी असे ना बॉल बनवून घेते, याचे बनवून घेतलेले आहेत छोटे छोटे. तुम्हाला जसे हवेत ना त्या आकाराचे तुम्ही बनवून बनवू शकता. मोठे जास्त बनवायचे नाही, नाहीतर त्यांना शिजत नाही चांगले. आतमध्ये चांगलं तापवून घेतलेलं आहे. आपल्याला हे आता कोफ्ते तळून घ्यायचे. दोन मिनिटांना त्याला अजिबात हात लावायचा नाहीये, त्यानंतर परतायचे आपल्याला. छान असे ना हे तळून घ्यायचे, मस्त होतात क्रिस्पी, चवीला पण खूप छान होतात. सोयाबीन याच्यामध्ये घातलं हे असं कोणाला माहितीच नाही पडणार. जर सोयाबीन जे कोण खात नाही ना त्यांच्यासाठी ही म्हणजे एकदम मस्त रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आता हे मी कोफ्ते बनवते. अशी तुम्ही याची ना टिक्की बनवून पण फ्राय करू शकता, शॅलो फ्राय खूप छान होतात. आता आपल्याला कोफ्त्यासाठी पाहिजे म्हणून मी ह्याचे कोफ्ते तयार करते, डीप फ्राय करते. तर असेच मी ना सगळे करून घेते. बघा दाखवते तुम्हाला, झालेले आहेत आपले, छान आहे बघा, क्रिस्पीनेस बघा, आवाज बघा त्याचा, मस्त क्रिस्पी असे झालेले आहेत. कोफ्ते आपले तयार आहेत, तळून घेतलेले आहेत मी. इथे तेल घालते मी दोन ते तीन चमचे एवढं, दोन चमचे एवढं तेल घातलेलं आहे. मिरच्या तोडून टाकणार आहे मी. कांदा टाकायचा आहे, कांदा चांगला परतून घ्यायचा आहे गुलाबी होईपर्यंत.
आता टोमॅटो टाकायचे. आपल्याला काय करायचं, सगळे थोडं थोडंसं परतून घ्यायचंय आणि थोडंसं पाणी टाकून यांना शिजवून घ्यायचंय, कारण आपल्याला ते वाटूनच घ्यायचंय. इथे मी काजू टाकले, आलं, लसूण, या मिरच्या सगळं टाकायचं आपल्याला. एक परतून घ्यायचंय आणि थोडंसं पाणी टाकायचंय. कोथिंबीर पण टाकते मी. कोथिंबीर देठासकट घ्यायची आहे, देठासकट मी कोथिंबीर घेतलेली आहे. हे पाणी टाकायचं आणि ना झाकण मारून ना शिजवायला शिजवायचंय. पाणी घातलेलं आहे मी अर्धा ग्लास एवढं. तर आपला कांदा, टोमॅटो, काजू गर वगैरे ना सगळं व्यवस्थित आहे ना चांगलं शिजवून घ्यायचंय. थोडंसं मी मीठ टाकते यामध्ये. तर हे बघा आता पाच ते सात मिनिटं झालेली आहे, छान असं शिजलेलं आहे. आता हे थंड करून घेऊन मी मिक्सर मधून काढून घेणार आहे, पेस्ट बनवणार आहे याची. इथे मी दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे जिरं घालायचंय. तुम्हाला जर खडे मसाले हवे असतील ना तर खडे मसाले घातले तरी चालतील, मी काही खडे मसाले घालणार नाहीये. चांगलं तडतडलं जिरं आणि तेजपान की आपल्याला घालायची आहे ही पेस्ट जी आपण बनवून ठेवलेली आहे ती. तर यामध्ये ते ना आपल्याला मसाले टाकायचे आणि चांगलं ना तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचंय. मिक्सरचं भांडं मी नंतर धुवून टाकणार आहे शेवटला.
मसाल्यांमध्ये आपल्याला जास्त काही एवढं लागणार नाहीये. गरम मसाला आणि काश्मीरी रेड चिली पावडर, धना पावडर, बस मी एवढंच घालणार आहे, जास्त काही घालणार नाहीये. तर इथे गरम मसाला पोहे खायचा चमचा इथे अर्धा चमचा, तुम्हाला तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर काश्मीरी रेड चिली पावडर एक चमचा एवढी, थोडंसं धना धना जिरा पावडर अर्धा चमचा एवढं. सगळे मसाले ना याच्याबरोबर चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले ना आपल्याला आता तेल सुटेपर्यंत व्यवस्थित छान असे शिजवून घ्यायचे. ही जी आपण कांदा लसूणची पेस्ट घातलेली आहे ती पण, हे बघा छान असं मस्त तेल सुटलेलं आहे, छान शिजलेले आहेत सगळे मसाले. आता यामध्ये ना मिक्सर धुवून ते पाणी टाकायचंय. मिक्सरचं भांड आहे ना, हे मी धुतलेलं आहे. तुम्हाला कितपत हवी आहे ग्रेव्ही तेवढं तुम्ही टाकायचंय. ही ग्रेव्ही नंतर ना घट्ट घट्ट होत जाते, काजू घातलेले आहेत ना आपण त्यामध्ये, त्यामुळे. आता मीठ मी थोडंसं मगाशी घातलेलं कांदा टोमॅटो शिजवताना, थोडंसं बघणार आहे आणि घालणार आहे आता लागलंच तर. थोडंसं मीठ घालते, अगदी थोडंसं. छान एक उकळी आलेली आहे, आपली कोफ्ता करी तयार झालेली आहे. तर बघा ही करी आपल्याला अशी सर्व करायची पहिली.
खूप छान झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि जर रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तरी मी करी अशी टाकून घेतलेली आहे भांड्यामध्ये. आता आपल्याला लास्टला शेवटला आपल्याला हे ना कोफ्ते आहेत ना ते यामध्ये टाकायचे आहेत, लगेच नाही टाकायचे, नाहीतर ते ना नरम होणार कढीमध्ये. छान असे बघा मस्त झालेले आहेत. ट्राय करून बघा आणि कमेंट करून जरूर सांगा कशी झाली आहे ती.